श्री स्वामी समर्थ. आज हा पवित्र नामस्मरणाचा महिमा ऐकण्यासाठी आपण पवित्र ठरले आहात, त्यामुळेच आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे. नामस्मरणाची ही एक छोटी कथा तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल, त्यामुळे शक्य झाल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचेच अवतार होते. त्यानंतर त्यांनी श्री नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घेतला. त्यानंतर कर्दळीवनामध्ये गुप्त होऊन श्री स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण केला. कलयुगामध्ये दत्त महाराजांना इतके अवतार घेण्यामागे एक कारण म्हणजे दीनदुबळ्यांचा उद्धार आणि साधकांची अध्यात्मात प्रगती व्हावी हेच प्रयोजन होते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या काळातील ही नामस्मरणाचा महिमा सांगणारी एक छोटी कथा आहे. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरगुड्डीस श्रीपाद प्रभूंचं दर्शन घ्यायला आला होता. त्यांच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी असे वाटे. त्या ब्राह्मणाने श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची आर्तस्वरात प्रार्थना केली. त्यामुळे श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, पूर्वजन्मी आपल्या कठीण वाणीने अनेक लोकांना दुखावलेस, अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाळ केलेस. त्याचेच फळस्वरूप म्हणून तुला ही पोटदुखीची व्याधी जडली आहे. रात्री कुरगुड्डीस राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप कर. प्रभूंच्या आदेशानुसार वृद्ध ब्राह्मण रात्री कुरगुड्डीस राहिला व त्याने अत्यंत श्रद्धाभावाने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी पण बरी झाली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मानवास आपल्या वाग्दोषापासून मुक्त होण्याचा या कलियुगात नामस्मरण हाच एक मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडल शुद्ध होते. मी कुरुगुड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकारही जोडणार आहे. त्यामुळे चिरस्थायीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशी चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभ रीतीने प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो.
श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, वायुमंडलात आज पूर्वीसारखे वागजळ भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीत सत्व, रज, तम या तीन गुणांनी अथवा एक किंवा दोन गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचमहाभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होते. त्यामुळे मानवाकडून पापकर्म घडून तो दरिद्री होतो. या दारिद्र्यामुळे पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दानधर्म, लोकसेवा अशी सत्कर्मे त्यांच्याकडून न घडल्याने पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्टचक्र असे चालू राहते की या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी काया, वाचा, मन शुद्ध असायला हवे. याचे त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असते तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्ट भाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुपटीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरणसुद्धा अगदी पवित्र असावे. या कलियुगात जीवनसागर तरून जाण्याने जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात सर्वात सोपा आणि सर्वांना परवडेल असा मार्ग म्हणजे तो नामस्मरण आहे. नामस्मरण हे अत्यंत सुलभ साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते. त्याच्या योगाने पवित्र कर्म करण्याचीही प्रेरणा इतरांना मिळत असते. तर यावरून आपल्याला कळालेच असेल की नामस्मरणाचा महिमा किती प्रचंड शक्तिशाली आहे. श्री स्वामी समर्थ. इथून पुढे आपणही रोज असेच आपल्या इष्टदेवतेचे किंवा जे कुणी गुरु असेल त्यांचे रोज डोळे बंद करून किमान दोन मिनिटे तरी नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ.